जुन्या काळी शेतकरी म्हणलं की बैलांनी शेती पिकवत असत. आत्ताच्या काळात सुद्धा बैलाकडून शेती करून चांगल्या पद्धतीने शेती पिकवत असणारे शेतकरी आहेत. आज आपण करमाळा तालुक्यातील साडेगावचे शेतकरी राजू निजाम शेख यांच्या शेतात सध्या आपण आलेलो आहोत. त्यांच्या दारामध्ये बैलजोडी आहे. दहा एकर शेती बैलाच्या जीवावर चांगल्या पद्धतीने मशागत करून चांगल्या पद्धतीने उत्पन्न काढत आहेत. तर आपण ते बैलाच्या मशागतीने शेती कशा पद्धतीने पिकवत आहे- आहेत त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत. दहा पिढ्यापासून बैल आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार, तरी पण त्यांनी कधी ट्रॅक्टर वाहन किंवा त्यांचं म्हणणं असं आहे की ट्रॅक्टरच्या मशागतीपेक्षा बैलाची शेती करायला परवडते. मग ती कशा पद्धतीने परवडते? आता जे शेतकरी सर्व शेतकरी अं, ट्रॅक्टरने मेहनत करतात आणि ट्रॅक्टरने मेहनत करूनच शेती करतात आणि तुम्ही बैलाची शेती करता.
हां,
जमीन तुम्हाला दहा एकर आहे, एकंदरीत तुमची परिस्थिती चांगली आहे, ट्रॅक्टर घेण्याची परिस्थिती, पण तरी पण तुम्ही बैलाचीच अं, मेहनत करून शेती का करता? मला ह्याबद्दल आपल्या चॅनलच्या चा- चाहत्यांना सांगा की बैल आणि ट्रॅक्टर ह्याच्यात काय फरक आहे, चाहत्यांना सांगा आपल्या.
कसं माहीत, बैल कसे बैल कसे झिरो मेंटेनन्स खेळ आहे.
हम्म.
ट्रॅक्टरचा म्हणलं की एकरी जवळजवळ सिंगल पलटी नांगराचा म्हणजे तीन हजार रुपये एकर चालू आहे आणि डबल पलटी नांगराचा म्हणजे अडीच हजार रुपये चालू आहे.
हम्म.
तसं बैलांना काय, सकाळी एका दोन पेंड्या टाकल्या, संध्याकाळी दोन पॅकेट टाकल्या, दुपारनं दोन सहा पेंड्या, आणि ते रानातलाच कडबा निघतोय, तीच आपल्याला साठवा एका गोळा करायचा आणि तीच टाकायचा आहे. त्यांना काय खर्च आहे? आणि चालत चालत टाकून जातो आपण.
हम्म, हम्म.
असं आपण चकरा मारतोच ना कुठे बी, मग तिकडे बैलाकडे एक चक्कर मारली मग काय होते?
हम्म. म्हणजे ट्रॅक्टरला डिझेल भरून शेती मेहनत करावं लागते आणि बैलाला मेहनत म्हणजे वैरण टाकणे हा डिझेलचा खर्च म्हणायचा.
हां
म्हणजे मला सांगा, बैलाचा खर्च हा झिरो मेंटेनन्स समजायचा का?
हां, झिरो मेंटेनन्स, त्याला रुपया खर्च नाही. ट्रॅक्टरला कसं आहे, झाला पंक्चर न्या गॅरेजला, संपलं डिझेल जा पंपावर, ह्या पंपावर नाही मिळलं दुसऱ्या पंपावर. तसं बैलाला काय
हम्म.
टाकाय गंजीची पेंडी काढायची, टाकायची बैलांना. कातर वाटले कातरायचे, नाही तर आला कातरा तशी टाकली तरी खात्यात ती. <laughs> तसं यांना एवढं नाही. तसं ट्रॅक्टरला डिझेल पाहिजे म्हणजे पाहिजेच.
हा बैलांचा व्यवसाय कधीपासून करता तुम्ही?
आमच्याजवळ एक दहा ते बारा पिढ्यापासून चालू आला आहे.
तर पिढी ना पिढी चालूच आहे आमचा.
म्हणजे आजोबा पंजोबाच्या काळापासून बैलांच्याच जीवावर शेती मेहनत करून शेती पिकवता.
हां, बैलाच्या जीवावर. तर आम्ही दुसरं अजिबात ट्रॅक्टर म्हणजे आम्ही रानात लावतच नाही कसल्याच कामाला. ट्रॅक्टरने काय होतंय, जरी पाळी पेरणी जरी केली बैलासारखी होत नाही. फानाने गेलं गुडघ्यात कोंबऱ्या होत्यात, त्याला वसान लागलं की.
हं.
तसं बैलाने काहीच होत नाही, हाय असं प्लेन दिसतं, लेवल होती रानात राहते. आणि रानाची लेवल राहिली तर पाणी सगळीकडे चांगलं फिरतंय.
हं.
बीज आपलं बीजवाला टेन्शन नाही.
हं.
खुरपायला म्हणलं बैलाने कोळपणी होती, ट्रॅक्टरने कोळपणी होत नाही.
हां. हं.
ट्रॅक्टरने एकदा पिरून नांगरून गेला त्याचा विषय संपला.
हां.
तसं बैलाने आणि परत ट्रॅक्टरने म्हणलं की माणसं लावून खुरपावं लागतं. बैलाने झुपली कोळप की तास दोन तासात तरी एकर निघतो बाजूला.
म्हणजे बैलाचा खर्च झिरो मेंटेनन्स म्हणायचं.
झिरो मेंटेनन्स.
एक एकर जर नांगरट करायचे म्हणलं बैलांनी तर ख किती खर्च येतो आणि किती दिवस लागतात एक एकर नांगरट करायला?
हां, बैल एक एकर आणि रोज एक एकर काढतात. एक एकर आपण जर हे जर केलं का नाही, सहज जर नांगरलं तर आपली एक एकर सहज निघतो नांगरून.
हं. नांगरट एक एकर नांगरट करायला ट्रॅक्टरला किती आपल्याला पैसे द्यावे लागतात?
हां, ट्रॅक्टरला सिंगल पट्टी नांगरायचं म्हणलं की तीन हजार रुपये, डबल पट्टी नांगरायचं अडीच हजार रुपये एकरी.
बर
मग जर दहा एकर नांगरायचं आम्हाला म्हणलं तर तीस हजार रुपये लागतात.
बर
तसं आम्हाला बैलाला का टाकलं काय, गंजीची पेंडी काढून टाकायची आणि झालं. आणि शेवट ती वैरण टाकायच्या बदल्यात आम्हाला दोन पाट्या शेण निघतंय, ती खत इकडे वापरतो आम्ही. तसं ट्रॅक्टरने काय खत नाही ना काय नाही,
त्या <laughs> बरोबर आहे. मग मला सांगा, ट्रॅक्टर जी मेहनत करतो नांगरट, फण, पेरणी, ही जी मेहनत ट्रॅक्टर करतो ती मेहनत तुमची बैल करू शकतात का?
बैलाने होतीच आहे. ट्रॅक्टरने जेवढे होत ना तेवढं बैलाने होतं आहे.
हं.
ट्रॅक्टर काय सात ते आठ इंच खोल लागतो.
हां
बैल एका बैलाचा नांगर एक ते एका फुटाच्या पुढंच लागतो. आता तर काय लागतच नाही ती, एका फुटाच्या पुढंच लागतो.
हां हां बरोबर.
हां, आणि ट्रॅक्टरने नांगरताना जमिनीची लेवल हुकते, बैलांची लेवल ह्याची राहते.
हं. मग मला आपल्या आपल्या चाहत्यांना सांगा की शेती करायला बैलाकडून परवडते का ट्रॅक्टरकडून परवडते हे तुम्ही सांगितलं काय, तरी पण शेतकरी वर्ग ट्रॅक्टरकडेच का वळत आहे?
आळशी झाला हो, शेतकऱ्याला कळते पण वळत नाही.
हां हां.
शेतकऱ्याला काय पाहिजे? आराम. आराम हराम आहे हो. ती जर <laughs> गेलं तरी असंच राहणार आहे. तुम्ही कष्ट केलं तर तुमची तब्येत बी चांगली राहते, बैला मागे फिरला तर तुमची हालचाल राहते.
हं.
त्यामुळं जर तुम्हाला कंटाळा राहायचा अवतार उभा.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार बैल मेहनत करायचे म्हणजे शेतकऱ्याला थोडं कष्ट जास्त करावं लागतं आणि त्यामुळं कष्ट जास्त करावं लागतं, पण मेंटेनन्स किंवा खर्च कमी होतो बैलाच्या मेहनतीने. पण कष्ट करणारे शेतकरी तुमच्या म्हणण्यानुसार कमी झालेत असं तुमचं म्हणणं आहे ना?
हां, कष्ट करा कमी झालं पण त्यांना कळत नाही. ट्रॅक्टर भाड्याला लावला त्याचं पैसे द्यायला आपल्याला दुसऱ्याच्यात कामाला जाऊनच पैसे द्यायच्यात. मग बाहेरची बैल त्यात आपलं आपण शेतकरी राजा, आपण मनाचं झोपले तर झोपले ना तर दूध उद्या.
पण आपलं घरचंच आहे ना ते. तसं आपल्याला त्याला काय कोणाच्या दा दबावाखाली जगायचं आहे का?
म्हणजे एकंदरीत तुमच्यात पिढ्या ना पिढ्या बैल तुम्ही आजोबा पंजोबा त्यांच्या अगोदरपासून तुम्ही बैलाच्या ह्याच्यावर तुम्ही दहा एकर जमीन आहे ती शेती करता म्हणायचं. तर मला सांगा, आता तुम्ही ट्रॅक्टर जर घ्यायचं म्हणलं तर ट्रॅक्टर तुम्ही शेत मेहनतीसाठी घेणार असं तुमच्या डोक्यात विचार चालतोय का? कारण प्रत्येक शेतकरी आता काय, प्रत्येकाच्या दारात ट्रॅक्टर आला की शेतकरी म्हणजे असा प्रगतशील समजला जातो, ही लोकांची समज आहे.
हां, नाही ट्रॅक्टर घ्यायला मी आता आत्ता म्हणलं तर आणू शकतो, पण ते आपल्याला फायदाच नाही ना, ते आपल्याला पटतच नाही ट्रॅक्टरचं आणि ते परवडणार मी खेळ नाही.
तुमचा विचार काय येतो?
मी स्वतः ट्रॅक्टर ड्रायव्हर असून पण मी नको आणत नाही ते. दोन बैल ह्यांना दोन पोती चारली, बैल अजून ताकद येते त्यांच्या अंगात, आणि त्यांच्या अंगात ताकद असली तरी शेती चांगली होती.
ट्रॅक्टर जसं दुसऱ्याच्या शेतात जाऊन भाडं कमवतो दिवसाला, तशी तुमची बैल भाडं कमवतात का?
आमचे बैल हो सीझन चालू झाला त्यांचं चालूच झालं म्हणायचं इन्कम. रोजचं दोन हजार रुपये चालू झालं पाळी फिरणीला. आम्ही एक दोन सीझनमध्ये जवळजवळ सव्वा लाखाच्या आसपास जातो.
बर.
हां,
वर्षात किती सीझन होतात आपलं?
वर्षात आपलं तसं दोनच सीझन आहेत, पण आम्हाला आधीमध्ये भाडे असतात कुणाच्या कोळपणे हे चालूच असतं <laughs> चालूच असतं ती.
चालूच असतं. म्हणजे जसं ट्रॅक्टर मेहनतीला नंबर आहेत गिरायकांचं, तसं तुमच्या बैलांना सुद्धा म्हणायचं भाड्यांचा नंबर आहेत म्हणायचं काय.
हां, नंबर आहेत नंबर आहेत नंबरवर यायचं, नंबरने जावं लागतंय.
पण ट्रॅक्टरपेक्षा तुम्ही इन्कम जास्त घेताय का?
झिरो मेंटेनन्स आम्हाला काय येईल तेवढं डिझेल भरायचं नाही.
डिझेल तुम्हाला भरायची भानगडच नाही.
दुसऱ्याच्या आता पेरायला गेलं उन्हाळ्यात तर तेवढं वरणीचा प्रॉब्लेम येतो. पावसाळ्यात काय कुठं बी असते, सोडले की दिले बांधाला सोडून की जग टाचच होत्यात ते, आणि ती जगली की बैला मजाच चालते.
बरं बरं.
हां,
दुसऱ्या ज्या तुम्ही भाड्याला जाता, तुमचा जाण्याचा टाईम काय असतो आणि सुटण्याचा टाईम काय असतो? नेमकं तुम्ही किती तास काम करता?
आमचं कसं आहे, आम्ही इथून जातो बघा साडेआठला चालू करतो, आठ साडेआठला साडेआठला चालू केलं की एक दहा साडेदहाला आम्ही नाश्ता करतो. नाश्ता केला की एक दीड वाजता आम्ही सोडतो उन्हाचं. दीडला सोडली बैल सोडायची बांधाला न हे करायचं, आप आपण जेवण करून बसायचं. आणि हां, तीनला आम्ही तीनला झोपायची आणि पाच साडेपाच साडेपाचच्या साडेपाच पावणे सहाला सोडायची.
मग दुपारी एक दीड एक दीड तास सुट्टी घेता म्हणा. म्हणजे पाच सहा तास तुम्ही काम करता म्हणायचं.
हां, पाच
दिवसात तुम्ही किती पेरणी करता सीझनला?
सीझनला आम्ही जर दोन बैलावर जर पेरायचं म्हणलं तर चार एकर होतं आमचं पेरून.
चार एकर.
चार एकर पेरून पाळी घालून महाकाकरे घेऊन.
एक एकर किती भाडं असतं एक एकर पेरायचं म्हणलं तर
एक एकर जर पेरायचं म्हणलं तर एकरावर आमचं नसते, आमचं दिवसावर असते.
दिवसावर?
दिवसावर. मग ती तुमचं दोन एकर निघू नाही तर पाच एकर निघू.
बरोबर.
जर तुमचं जमीन जर बैलाने जर पाळी पेरणी केली असली तर मग उरकते, आणि ट्रॅक्टरने केलेलं असलं की उरकत नाही.
बरं बरं.
मग बैलाने जर पाळी पेरणी झाली तर ती उरकतं, ट्रॅक्टरने उरकत नाही. त्यामुळं मग ती जमिनीचं कसं कमी जास्त बी होऊ शकतं, रान निघू शकतं.
म्हणजे ट्रॅक्टरप्रमाणे तुम्ही भाडंसुद्धा करू शकता बैलावर.
हां,
मग मला सांगा, आता लोक जी बैल आता आता सध्या बैलांची संख्या कमी झालेली आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातच, पण तरी पण तुम्हाला सांगतो की लोक एवढं कळतंय पण वळत का ना शेतकऱ्यांना, ही मला काय म्हणजे तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्यांना कष्ट करण्याची प्रवृत्तीच नको वाटतं त्यांना. आयतं आयतं कोण द्यायला लागलंय तुम्हाला? तुमचा आईबाप तुम्हाला मोठं झाला आयतं घालणार नाही.
हं,
<laughs> त्यामुळं तुम्ही बैलाकडे वळा. बैला कसं झिरो मेंटेनन्स आहे.
हं, हं,
तुम्ही जरी कुठं गेला तरी अडचण येत नाही. कोणी च कोणी त्यांना वैरणकाडी करू शकतं.
हं. बरोबर.
आणि वैरणकाडी करायची फुकट नाही. आपल्याला ते खत द्यायच्यात रोज दोन पाट्या, आणि ते तुम्ही विकत घ्या, विकायला घ्या, जावा शेणखत घ्यायला दहा हजाराच्या खाली तुम्हाला टेलर कोण देत नाही.
बरोबर.
मग ही जर बघा तर किती आपलं पैसे वाचतात, खताचं प्लस किती होतात ते. आणि इकडे डिझेल जर घालायचं म्हणलं तर खिशात तर काढूनच घालायच्यात त्याला.
हां, त्याचं परत पंक्चर.
हां, आणि ही जर पंक्चर जर झालं त्याला पाचशे सहाशे रुपये पंक्चर आहे आता.
हं. <laughs> आणि शेवटी हप्ता वाहनाचा.
<laughs> आणि बैलाला काय हप्ता वाहना. आणि जर एक हप्ता थापला थकला का एक दोन तीन दिवस, आलीच फायनान्सवाली या शोरूमला.
हां. हं. तसं तुमचा ट्रॅक्टर आहे का बैल कोणी ओढून न्यायचं काय ते भानगड नाही.
नाही नाही, त्याला त्याला कोण म्हणून नेणार आहे?
<laughs> रोख कॅशने रोख अं, दारात वाहन.
रोख कॅश दारात, Cash to cash.
बरोबर. चांगली जर बैल जोडी घ्यायची म्हणलं तर किती अं, आता सध्या म्हणजे बाजारभाव काय चांगली जोडी?
चांगली जोड जर घ्यायची म्हणलं शेतकऱ्यांनी जर जर पारखून जर घेतली तर जोड सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत जोड चांगली भेटू शकते कामदार.
हं. हं. हं.
मग ते आता मार्क ही शेवटी चित्राप आहे, त्याचं काय कोणी सांगू शकत नाही मुख चित्रापाचं.
हं, हं. म्हणजे एक सव्वा लाख रुपये चांगल्या पद्धतीचे आपल्या बैल जोडी दारात येते म्हणा सध्याच्या भावात.
हां,
एक लाख रुपये तुम्ही एका सीझनला तुम्ही अं, भाडं किती का मग एक एका सीझनला बैल नेली?
एका सीझनला नेलंच होते ते, <laughs> त्यामुळे त्यांचं हेच नाही ना.
बर बर. <laughs> बरोबर.
आणि एक सीझन नेल झाला की पुढचं आपल्याच खिशात आहे.
खिशात एक जोडी किती वर्ष अशी चालू शकते चांगल्या पद्धतीचं, म्हणजे वय मर्यादा काय असतं बैलाचं, किती वर्ष काय आपलं तरुण जर अशी जोडी घेतली?
बैलाचं बैलाचं वय असतं बघा, जर आपल्या आपल्या सांभाळणार पण जर जर आपण जर चांगलं सांभाळलं तर बैल वीस बावीस वर्षाच्या पुढे जातो. आमच्याकडे जे पाठीमागची जोड होती, एका बैलाचं चोवीस वर्ष होतं आणि एका बैल सव्वीस वर्ष टिकलाय.
हं.
का तर आपण त्यांची आपण जेवढी त्यांची निगा करल तेवढं त्यांचं ते आरोग्य चांगलं राहतं. आणि आरोग्य चांगलं राहिलं तर बैल आयुष्य वाढतं.
शेतात काम करायसाठी अं, कोणत्या बैलाची जात चांगली किंवा निवड कशी केली पाहिजे बैलाची की ते जेणेकरून उन्हात सुद्धा क कष्ट करू शकतात, अशी जात कुठल्या बैलाची चांगल्या क्वालिटीची?
उन्हात कष्ट करायचं म्हणलं की देशीच गावरान.
गावरान.
मग तिथं तुमचं प्युअर खिलारी येऊ द्या, तुमची देवणी येऊ द्या, तुमची लाल कंधारी येऊ द्या, ही ज्या देशी जाती द्या ते उन्हात दमदार येतात. हे दुसऱ्या जे आता आल्यात ते कुठं ज जर्सी ही, त्यांचा काय फायदाच नाही. ते दहा वाजले की लाखाय चालू करायचं, त्यांचा काय फायदाच नाही ना.
मला सांगा, अं, शेती व्यवसाय चांगला का नोकरी चांगली?
नोकरी म्हणजे दुसऱ्या सालाच धरायचं आहे.
हं.
त्यांचं टायमिंगला काय जायचं, दहाचा टायमिंग तर दहाला ते ऑफिसला हजरच राहावं लागतंय आणि पाच वाजेपर्यंत ते आपल्याला सुट्टी देत नाही.
टायमिंगचं बंधन आलं.
टायमिंगचं बंधन आलं. आपलं काय सकाळी एक झाडलं झाडलोट झाली, वैरण टाकले की झाला गावात फेरफटका मारला, अकरा वाजून बारा वाजू पाणी पाजा येतो दावणीवर.
हं. हं.
<laughs> हा परत आपलं रानात तास दोन तास गेले कोणाचा बसला, कोण म्हणणार आहे का तुला उठून एवढं काम कर?
परत आपलं रानातलं काम. हं.
आपलं घरचंच आहे ना.
बरोबर. शेतीला जोडधंदा आपण कुठला? गाय व्यवसाय, दूध व्यवसाय, काय दुसरं काय?
नाही नाही, ते दूध व्यवसायच नाही करत, का तर आपण फिरतीवर असतो कधी आपल्याला ही, त्यामुळं बैलांचं कसं आहे, मी जर बैलाचंच, बैलाशिवाय आम्ही दुसरं काय सांभाळत नाही.
एकच व्यवसाय, फक्त बैल व्यवसाय, दुसरा व्यवसाय.
फक्त आता दुधासाठी गाय तेवढीच पाळली <laughs> घरी दुधासाठी.
हां, हे आपलं घरी दूध दूध असं. तर मला सांगा, ही तरुण पिढीचे बैल सम बैलाने शेती करायचं म्हणजे जरा थोडं कमी समजतात स्वतःला, म्हणजे थोडं जरा कमीपणा वाटतो काय.
हां,
मग अ, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की <clears throat> शेतकरी म्हणलं की नेमकं काय आहे, कसं काय, तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे ही आता,
तुम्हाला समाज म्हणजे काय असं काय म्हणतात काय लोक ट्रॅक्टर आणतात आणि तू बैल आणून शेती करतोय काय असं?
हां मला म्हणतात ना, त्यांना म्हणतो उद्या जाणार ट्रॅक्टर आणणार आहे मी.
हां. हां. <laughs>
गेल्या वेळेस आमचा बैल आम्हाला आणायचा होता, माणसं म्हणले आता बैल घेऊ नका ट्रॅक्टर घ्या.
हां. बर.
हां उद्या चाललो म्हणलं ट्रॅक्टर आणायचा आहे, गेलो बाजारात आणला बैल.
हां. ही दुसरी दोन आपले दोन ट्रॅक्टर घेऊन आला.
<laughs> नाही एक होता, एक पहिला एक आता आणलाय, एक होता घरचा.
एक घरचा होता का?
मग ती काय देऊन ट्रॅक्टर आणायचा आणला आणायचा म्हणलं जायचं उद्या ना आणा ट्रॅक्टर, आणला बैल.
बर. हं. बरोबर. <clears throat> तर अ, एकंदरीत म्हणजे तुमचं आता ही तरुण मंडळी आपलं आपल्या चॅनलचं चाहता आपला तुमचं मुलाखत बघतात लाईव्ह काय, तर त्यांना तुम्ही संदेश काय द्याल की बाबा शेती मशागत ही ट्रॅक्टरने परवडते का बैलाने परवडते?
हां,
तुमचा काय विचार? आज तुम्ही सुद्धा एवढं शिक्षण घेतलेलं आहे तर म्हणजे तर तुम्हाला असं काय वाटतं, त्यांना संदेश काय द्यावा वाटतं आपल्या चॅनलमार्फत?
हे कसं आहे, ट्रॅक्टरने जर करायचं म्हणलं ट्रॅक्टरमध्ये सगळं मायनसमध्ये येतं आहे.
हं.
जर त्याचं भाडं आपलं पण मार्केट कमी डाऊन होतच आहे, म्हणजे इकडं मार्केट कमी डाऊन जर झालं त्याला ट्रॅक्टरवाल्याला काही घेणं देणंच नाही, आमचं आमचं द्या, <laughs> आम्हाला बाकीचं काही घेणं देणं नाही.
हं. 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 <laughs> बरोबर.
डिझेल दोन रुपयाने वाढलं ह्यांचं पाचशे रुपये एकर वाढतो, मग राहतंय काय मागं?
हां, हां. हं, हं.
काहीच राहत नाही.
हं.
बैलाचं काय, तिकडं डिझेल वाढू नाही तुमचं मार्केट कमी जास्त होऊ, त्यांची वैरण रानातला पाला पाचोळा निघायचा काय विकत बी आणायचं नाही.
हं. म्हणजे ते पंक्चर व्हायचे भानगड, ते इंजन बिघडायचं काम नाही, फायनान्सवाला दारात आला म्हणून काम नाही, हप्ता भरा आलाय म्हणून.
पंक्चर व्हायची विषय नाही, त्यांना विकत आणायची गरज नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
म्हणजे एकंदरीत सगळं संपूर्ण शंभर टक्के फायदेशीर आहे म्हणायचे.
संपूर्ण शंभर टक्के शंभर टक्के एकशे टक्का फायदा.
बैलाची मशागत शंभर टक्के, फक्त कष्ट करायचे.
कष्ट करायचे, कष्ट बी काय हो त्यांना, चलत चलत वैरण टाकायची, झाला मोकळा.
हं. बरोबर.
असा कुठं बी किती वेळ असं ग बोलत बसतो, मग बोलत बोलत माणसाने तेवढं एक टाकलं तर त्यांना काय एक वेळेस टाकलं लगेच त्यांचं भागतं एक टायमाचं.
तुमचे वडील आता सध्या आपल्या मुलाखतीत काय उपस्थित का को- कुठे गेलेत?
बाहेरगावी गेलेत ते.
बाहेरगावी गेलेत का?
हां
म्हणजे वडिलांना सुद्धा आवड भरपूर आहे म्हणा.
हां, वडिलांचीच आवड बघून आम्हाला आवड लागली.
<laughs> बरोबर, पिढ्याने पिढ्या आवड आलेली आहे.
<laughs> पिढ्या नाही पिढ्या.
<laughs> बरोबर बरोबर. तर तुम्हाला karmala channelला काय तुम्हाला संदेश काय द्यावा वाटतं किंवा आमच्या karmala channelबद्दल तुम्हाला काय वाटतं की आम्ही आज शेतकऱ्याचे जे काय प मुलाखती आम्ही घेत असतो, आम्हाला जे काय लोकांना तरुण शेतकरी जे आहेत, अनेक तरुण शेतकरी बांधव किंवा शेतकरी तरुण शिक्षण घेतलेले मित्र शेतकरी व्यवसायात येत आहेत, त्यांना काही ना काय आम्ही आमच्या चॅनलमार्फत संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो.
हां.
तर तुम्हाला आमच्या karmala channelचं काय विशेष?